सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आगामी लोकसभा निवडणूक तोंडावर आली असताना आता धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघ काँग्रेसकडे आहे, असा दावा राष्ट्रवादीचे शरद पवार या गटाने ठोकला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी राजकीय वातावरण तापू लागले असून सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील महायुती व महाविकास आघाडी यांनी ताकद पणाला लावली आहे. यातच आता धुळे लोकसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाने दावा केला असून तसेच शहराध्यक्ष व माजी आमदार आसिफ शेख यांनी तयारी सुरू केली आहे. आसिफ शेख यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सांगितले की धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघ काँग्रेस पक्ष ही लढण्याच्या शर्यतीत आहे. मात्र काँग्रेस पक्षाचा पराभव होत आहे. लाख प्रयत्न करून त्यांना अपेक्षित आहे. अशा परिस्थितीत आपण शरद पवार यांची भेट घेऊन धुळे लोकसभाच्या जागेवर राष्ट्रवादीच्या उमेदवाराला संधी द्यावी अशी मागणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने धुळे लोकसभा मतदारसंघात मुस्लिम उमेदवार उभा करून त्यांना संधी द्यावी अशी मागणी शेख रशीद यांनी शरद पवार यांच्याकडे केली आहे. त्यामुळे आता काँग्रेसच्या या पारंपरिक मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सक्रिय झाल्याने काँग्रेसची डोकेदुखी वाढणार आहे. जागा वाटप निश्चित झाल्यानंतर चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र इच्छुकांची भाऊगर्दी वाढत असल्याने आगामी निवडणुका रंगतदार होण्याची शक्यता आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.